सांग काय करू विठ्ठला, सांग काय करू विठ्ठला. आषाढीचा पाऊस कार्तिकीला पण आला, आषाढीचा पाऊस कार्तिकीला पण आला. पळालं तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला, पळालं तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला. भिजली रान शिवार शेती, भिजली पिकं झाली माती. भिजली रान शिवार शेती, भिजली पिकं झाली माती. खिसा पाकिट खाली झालं, काही नाही उरलं हाती. खिसा पाकिट झालं खाली, काही नाही उरलं हाती. खर्चा कर्जाचा उभा डोंगर, खर्चा कर्जाचा उभा डोंगर, डोळ्यातही पूर आला. पळालं तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला, पळालं तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला. राब राबुनी वर्षभर कष्टाने कंबर कसली, राब राबुनी वर्षभर कष्टाने कंबर कसली. तोंडचा घास हिसकावला, सारी आशा माळवली. तोंडचा घास हिसकावला, सारी आशा माळवली. सोन्याचं पीक मोत्याचं धान, सोन्याचं पीक मोत्याचं धान, आज मातीमोल झाला. पळालं तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला, पळालं तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला. काळ्या आईच्या कुशीत सुखाने गेल्या कैक हयाती, काळ्या आईच्या कुशीत सुखाने गेल्या कैक हयाती. स्वाभिमानाने जगला राजा, ना मिंधेपण ना सहानुभूती. स्वाभिमानाने जगला राजा, ना मिंधेपण ना सहानुभूती. साऱ्या जगाचा पोशिंदा, साऱ्या जगाचा पोशिंदा आज लाचार झाला. पळालं तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला, पळालं तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला. चातुर्मासात केले शयन, चातुर्मासात केले शयन, आता तरी डोळे उघड. चातुर्मासात केले शयन, आता तरी डोळे उघड. जागा होऊन पहा नीट, निसर्गाने केलेली पडझड. जागा होऊन पहा नीट, निसर्गाने केलेली पडझड. चातुर्मासाच्या एका पिकाला, चातुर्मासाच्या एका पिकाला बळीराजा बळी गेला. पळालं तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला, पळालं तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला. प्रामाणिकपणे कष्ट केले, काय चुकले रे आमचे. प्रामाणिकपणे कष्ट केले, काय चुकले रे आमचे. आशा कसली तोंडाला पाने पुसली, लोणी खातात चमचे. आशा कसली तोंडाला पाने पुसली, लोणी खातात चमचे. म्हणवितोस मायबाप, म्हणवितोस मायबाप, कुणी मायबाप न उरला. पळालं तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला, पळालं तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला.